केवळ कपडेच नव्हे तर घरातील चादरी, जमखाने, फर्निचर आणि चपला सुद्धा अत्याधुनिक मशीनच्या साहाय्यानं धुवून नव्याप्रमाणे चकचकीत करून देण्याची सेवा फॅब्रिक स्पा या कंपनीमार्फत देशभर दिली जाते. ज्योती लॅब लिमिटेड संचलित फॅब्रिक स्पा या कंपनीची शाखा आता कोल्हापुरातील न्यू शाहूपुरीमधील हॉटेल मराठा रिजन्सीसमोर सुरू झाली आहे. पूर्णपणे मशीनच्या साहाय्यानं अत्याधुनिक धुलाई आणि स्वच्छता करणाऱ्या फॅब्रिक स्पाच्या सेवेला शुभारंभातच मोठा प्रतिसाद मिळतोय.
अलीकडच्या गतिमान युगामध्ये कपडे तसंच घरातील चादरी, जमखाने धुण्यासाठी वेळ मिळत नाही. तसंच घराशेजारी लॉन्ड्रीमध्ये दिलेल्या कपड्यांचा रंग तसाच राहील याची खात्री नसते. ही बाब ओळखून ज्योती लॅब कंपनीनं फॅब्रिक स्पा ही अत्याधुनिक मशीन लॉन्ड्रीची चेन देशभर सुरू केली आहे. बेंगलोर आणि पुण्यामध्ये या कंपनीची मशीन वर्कशॉप आहेत. देशभरातील विविध शहरानंतर आता कोल्हापुरातही फॅब्रिक स्पाची शाखा सुरू झाली आहे. या शाखेमध्ये एक कपड्यापासून एक हजार कपड्यांपर्यंत कितीही संख्येचे कपडे अत्याधुनिक मशीनद्वारे धुवून इस्त्री करून नव्यासारखे केले जातात. महत्त्वाचं म्हणजे कपड्यांची किंवा अन्य वस्तूंची धुलाई करताना हानिकारक अशा कोणत्याही केमिकलचा वापर केला जात नाही. पर्यावरणपूरक केमिकल वापरून कपडे निर्जंतुक आणि डागविरहित केले जातात. विशेष म्हणजे शहर आणि परिसरातून कोणत्याही ठिकाणावरून कपडे नेण्याची आणि ड्रायक्लीन इस्त्री केल्यानंतर कपडे घरपोच करण्याची सुविधा फॅब्रिक स्पामध्ये असल्यामुळं कपडे घेऊन कुठेही फिरण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे चप्पल, बूट यांची अत्याधुनिक पद्धतीनं सफाई करून वेळप्रसंगी दुरुस्ती करून ते नव्याप्रमाणे चमकवले जात असल्यानं फॅब्रिक स्पामध्ये कपडे आणि इतर वस्तू देणाऱ्यांची संख्या वाढतीये. हॉस्पिटल आणि मोठमोठ्या हॉटेलसह औद्योगिक प्रकल्पातील कर्मचाऱ्यांचे मोठ्या संख्येतील कपडे एकाच वेळी ड्रायक्लीन आणि इस्त्री करून देण्याची सुविधा इथं आहे. त्यामुळं घरातील कोणतीही वस्तू अत्याधुनिक मशीनद्वारे धुवून इस्त्री करून घरपोच करण्यासाठी फॅब्रिक स्पा सज्ज आहे. या सेवेसाठी नागरिकांनी न्यू शाहूपुरीतील हॉटेल मराठा रिजन्सी समोरील फॅब्रिक स्पाच्या शोरूमला भेट द्यावी किंवा शहाऐंशी पंचावन्न अडुसष्ट एक्क्याऐंशी चोपन्न या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.